आम्ही घडवलेले देव आम्हाला चिक्कार चांगले आहेत, पण साधू संत त्याला मान देत. <laughs> नाथ महाराज म्हणतात, काय तुम्ही सांगता तुमच्या देवाचं कौतुक, ते तुमचं काम करतं का? तुम्ही घडवलेलं तुम्हाला तुमच्याच मनाने चाललंय सगळं. ते म्हणले कसं कसं चाललंय? नाथ महाराज म्हणतात, शिळ्या तांब्याचे भावले केले, शिळ्या तांब्याचे भावले केले,
तांब्याचे भावले केले, शिळ्या तांब्याचे भावले केले,
शिळ्या तांब्याचे भावले केले, शिळ्या तांब्याचे भावले केले,
शिळ्या तांब्याचे भावले केले, शिळ्या तांब्याचे भावले केले.
गंधा अक्षता झाकुळले, गंधा अक्षता झाकुळले,
गंधा अक्षता झाकुळले, गंधा अक्षता झाकुळले.
पाट मांडून वरी बैसविले, पाट मांडून वरी बैसविले,
पाट मांडून वरी बैसविले, पाट मांडून वरी बैसविले.
मना येईल ते नाव ठेविले,
मना येईल ते नाव
ठेविले,
ते नाव ठेविले.
या जनाची लागले वेड, या जनाची लागले वेड, या जनाची लागले वेड, या जनाची लागले वेड,
या जनाची लागले वेड, या जनाची लागले वेड, जनाची लागले वेड, या जनाची लागले वेड.
होय होय होय. या जनासी लागले वेड, या जनासी लागले वेड. नाथ महाराज म्हणतात ही येडी झाली लोक का, यांना वेड लागले बर का, खऱ्या देवाला विसरले. हा, शिळ्या तांब्याचे भावले केले, शिळ्या तांब्याचे भावले केले, पाट मांडून वरी बैसविले, पाट मांडून वरी बैसविले, गंधा अक्षरा झाकुळले, गंधा अक्षरा झाकुळले, मना येईल ते नाव ठेवले. या जनाशी लागले वेड, या जनाशी लागले वेड. या जनाला काय लागले? मनानेच नाव ठेवली का? दगडूबा दगडूबा निघाले ना पाच पन्नास उद्या तिकडे. अरे काय दगडूबा करतो, उचलून कुणी हाणला तर रगत निघल, बाकी नाही काय करणार, नाही का नाही? मनानेच होय काय? हा देवाच्या नादी लागू नका. नाथ महाराज म्हणतात सावध व्हा, आणि जर का तुम्ही चुकला तर काय खरं नाही बर का तुमचं. म्हणून काय करा, आमचा का हे जरी नाही काल,
मग दुसरा येईल हे जरी नाही काल, हे जरी नाही काल, मग दुसरा येईल हे जरी नाही काल.
सरती सेवटी बा, काळ बांधून येईल सरती सेवटी बा,
सरती सेवटी बा, काळ बांधून येईल सरती सेवटी बा.
आमचा काय जाईल,
एका जनार्दनी आमचं काय बाराईला.
आणखी रंगवा येतं बरं का, पण वेळ नाही. आणखी बरंचसं म्हणलं असतं बरं का. तुम्ही म्हणाल हाय पड्यालच, पण.